संत तुकाराम महाराज अभंग तेराशे वीस. किती विवंचना करीतसे जीवी, मन धावडवी दाही दिशा. कोणा एका भावे तुम्ही अंगीकार, करावा विचार याचसाठी. इतर ते आता लाभ तुच्छ झाले, अनुभवा आले गुणागुण. तुका म्हणे लागो अखंड समाधी, जावे प्रेमबोधी बुडूनिया. या अभंगाचा अर्थ असा होतो की देवा, तुझी प्राप्ती व्हावी यासाठी माझे मन किती वंचित होत आहे, तुला काय सांगू. अरे, तुझी भेट व्हावी यासाठी माझे मन दाही दिशा हिंडत आहे. देवा, तुम्ही माझा अंगीकार कोणत्याही प्रकारे केला पाहिजे याचा विचार मी करीत आहे. संसारातील सर्व लाभ मला आता तुमच्या वाचून तुच्छ वाटत आहेत, कारण संसारातील गुणदोष मला चांगलेच कळले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुमच्या प्रेमबोधात बुडून जावे अशी माझी इच्छा आहे आणि मला अखंड समाधी लागावी असेच मला वाटते. रामकृष्ण हरी.